आहेत जयबजरंग प्रतिष्ठानच्या माता भगिनी, काय सांगाल मॅडम या कार्यक्रमाबद्दल?
प्रथमतः अंबा माता की जय. जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर नवरात्रोत्सव मंडळ. आज घटस्थापनेचा पहिला दिवस आणि पहिलाच दिवस इतका उत्साहाने पार पडला आहे. अतिशय मनाला आनंद झालेला आहे आणि रोजच असे कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि सौजन्य जे आहे ते सर्व महिलांचं आहे. नारी शक्ती महिला ग्रुप आहे, रणरागिणी ग्रुप आहे, प्रांजलताई भाटे महिला ग्रुप आहे, श्री प्रभू विश्वकर्मा महिला ग्रुप आहे, निशा ढोबळे महिला ग्रुप आहे, तुळजाभवानी तेलवण समाज यांचा एक ग्रुप आहे, पांढरीचा राजा यांचा एक महिलांचा ग्रुप आहे. या सगळ्या महिलांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो आणि रोजचं जे लकी ड्रॉ जे महिलांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणी महिलांना रोज 4 दिवस रोज 4 बक्षिसं मिळणार आहे. या ठिकाणी 2 वेळा आरती होते, सकाळी आणि संध्याकाळी. तर ज्यावेळेस संध्याकाळी आरती होते त्यावेळेस सगळ्या महिलांना ज्या मानाच्या आहेत त्यांना प्रथमतः बोलवलं जातं. आज जवळजवळ 200 महिलांच्या हस्ते या ठिकाणी देवीची पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, महाआरती झालेली आहे. आणि या ठिकाणी या महिलांना जो मान दिला मंडळाने त्याबद्दल मी प्रथमतः मंडळाला खूप खूप धन्यवाद देते. आणि हे झाल्यानंतर आमच्या डॉक्टर रश्मिताई घोलप ज्या आमच्या मार्गदर्शिका आहेत त्यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी महिलांसाठी सक्षमीकरण या विषयावर व्याख्यान दिलेलं आहे आणि सुंदर असं महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर हा जो लकी ड्रॉचा कार्यक्रम आहे या ठिकाणी ज्या महिला आरतीला उपस्थित असतात त्यांची कुपनं घेतली जातात. आरती सुरू होण्यापूर्वी कुपनं जमा केली जातात आणि नंतर या ठिकाणी ज्या सौजन्य आहे त्या महिलांचा सत्कार केला जातो. आणि नंतर छोट्या छोट्या लहान मुलांकडून जे निरागस आहेत त्यांच्याकडून एक त्याच्यातून चिठ्ठी काढली जाते आणि मग चौथा क्रमांक, तिसरा क्रमांक, दुसरा क्रमांक, पहिला क्रमांक असा काढला जातो. तर पहिला जो क्रमांक आहे त्या पहिल्या क्रमांकासाठी एक मानाची पैठणी की जी सुहासिनीचं लेणं आहे ते सुहासिनीचं लेणं खण नारळ आणि ओटी भरून त्या महिलेचा सत्कार केला जातो. दुसरं म्हणजे जो आवडता असा महिलेचा दागिना आहे ती म्हणजे सोन्याची नथ. 2 नंबरला सोन्याची नथ बक्षीस आहे. 3 नंबरला या ठिकाणी हळदी कुंकाचा चांदीचा करंडा आहे आणि चौथ्या नंबरला चांदीची जोडवी आहे. म्हणजे सुवासिनींचे जे अलंकार आहेत या अलंकारांनी त्या महिलांना सन्मानित केलं जातं. अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. याच्यामागे जे बंधू आहेत आमचे, हे जे प्रतिष्ठान आहे या प्रतिष्ठानचे संचालक सगळे संस्थापक अनिल तांबे आहेत.
या मंडळाचे अध्यक्ष अनिल डुंबरे आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलं. सर्व महिलांना खूप असा मान सन्मान दिला आणि हा लकी ड्रॉ रोजच होणार आहे. म्हणजे रोजच महिलांसाठी अगदी आनंदाचा, सुखसोहळाचा पर्वणीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि महिलाही खूप खुश असतात की काही ना काही आपल्याला हे बक्षीस मिळालं याचाही त्यांना खूप आनंद असतो. आणि ते म्हणजे आपल्या महिलांचे जे अलंकार असतात तेच दिले जातात, त्यामुळं महिलाही खूप खुश आहेत. आणि आपणही पत्रकार बंधू या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची रूपरेषा समजावून घेऊन याला प्रसिद्धी देण्याचं तुम्ही आपण काम करतायत. मयूर असतील, राहुलजी असतील, तुम्ही सर्वजण, तुम्हालाही मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देते. आणि सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या, सर्वांनी कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या केला, याबद्दल मी सर्व महिलांचेही या ठिकाणी मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देते.
मॅडम, काय सांगाल की ओतूरमधल्या, ओतूर आणि ओतूर गाव परिसरातील माता भगिनींना तुम्ही काय आवाहन कराल?
यापूर्वी माता भगिनी कधी बाहेर पडत नव्हत्या. ते सगळं जे करायचे ते सगळी पुरुष मंडळी करायची. परंतु आता खूप असे ग्रुप तयार झालेले आहेत महिलांचे. आता महिलांना खूप वाटतं की आपणही आता फक्त चूल आणि मूल न पाहता जरा समाजामध्ये जावं, सामाजिक कार्य करावं आणि याच्यामधून आपलंही मनोरंजन होईल, आपल्यालाही अनेक मैत्रिणी मिळतील, विचारांची देवाणघेवाण होईल असं वाटून सर्व महिला या कार्यक्रमांमध्ये आता सहभागी झालेल्या आहे. म्हणजे पूर्वी सहभागी होत नव्हत्या, आता जास्तीत जास्त महिला या ठिकाणी सहभागी होतात.